शिवचरित्राचे वाचन करून शिवजयंती साजरी. बदनापूर तालुक्यातील श्री ताराशवली बाबा सेवाभावी संस्था व आपले सार्वजनिक वाचनालय किन्होळा यांच्या संयुक्त विद्यमाने गावातील शालेय विद्यार्थ्यांकडून शिवचरित्र ग्रंथाचे वाचन करून घेत शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष कैलास सहाने, प्रमुख पाहुणे सरपंच वैजनाथ पाटील भुजंग, संजय भुजंग, नितीन पालोदे, पांडुरंग बोराडे, परमेश्वर भुजंग, काशीनाथ भुजंग, दामू भुजंग, राधाकिसन भुजंग, कार्तिक सावंत, सचिन भुजंग व गावातील विद्यार्थी उपस्थित होते. संस्था व वाचनालयाचे अध्यक्ष रामेश्वर पैठणकर सर यांनी शिवचरित्राबद्दल असणाऱ्या पुस्तकाचे विद्यार्थ्यांकडून वाचन करून घेतले. यावेळी वैष्णवी भुजंग, प्रेम गडवे, देवा गडवे, बुशरा पठाण, अंकिता जाधव, नागेश भुजंग या विद्यार्थ्यांनी भाषणे केली. पैठणकर सरांनी शिवरायांचे स्वराज्याची प्रेरणा ते स्वराज्य स्थापना, महिला व पर्यावरण विषयक सकारात्मक दृष्टिकोन, धार्मिक सहिष्णुता, पर्यावरणविषयक दृष्टिकोन, शेतकऱ्यांप्रती आदर तसेच कुठल्याही परकीय आक्रमणास न जुमानता गनिमी काव्याने त्याचा पाडाव करून रयतेचे नियमित केलेले रक्षण या दृष्टीने शिवरायांचे चरित्र वर्णन केले. आपले सार्वजनिक वाचनालय किन्होळा येथे विद्यार्थी हिताचे व समाजोपयोगी कार्यक्रम सातत्याने राबविले जातात, त्याबद्दल गावकऱ्यांनी पैठणकर सरांचे आभार मानले. विठ्ठलराव गडवे, मुख्य संपादक, संघर्ष न्यूज, जालना.